Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. रस्त्यावरील मोटरसायकल बाजूला घेण्याच्या कारणावरून 7 ते 8 तरुणांनी अशोक खेवरे या तरुणाला लाथाबुक्क्याने आणि स्टंपनं बेदम मारहाण केली आहे. राहुरी शहरामध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती 11 फेब्रुवारी रोजी ही घटना घडली आहे. अशोक सीताराम खेवरे आणि रमेश सुरेश कोकाटे हे दोघे 11 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30च्या दरम्यान राहुरी शहरामधील नगर मनमाड रस्त्यावरती मल्हारवाडी चौक इथे पान घेण्यासाठी एका पानटपरीवरती गेले होते. तेव्हा त्यांच्या पाठीमागनं काही मोटरसायकली आल्या. त्यामधील एका मोटरसायकलवरील दोघांनी अशोक खेवरे याला शिव्या देऊन गाडी रस्त्याच्या बाजूला घे असं म्हटलं. तेव्हा अशोक खेवरे त्यांना म्हणाला की बाजूनं भरपूर मोठा रस्ता आहे, तुम्ही तिथून निघून जा असं म्हणाल्याचा राग आल्यानं त्यांनी अशोक खेवरे या तरुणाला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि क्रिकेटच्या स्टंपनं बेदम मारहाण केली आहे. घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत आरोपी पसार झाले होते. घटनेनंतर अशोक खेवरे या तरुणाला अहमदनगर येथील एका रुग्णालयात नेण्यात आलं. त्या ठिकाणी त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. या घटनेमध्ये अशोक खेवरे याच्या गळ्यामधील 4 तोळे सोन्याची चैन आणि 1.5 तोळ्याचे 2 अंगठ्या गहाळ झाल्यात. अशोक सीताराम खेवरे यांच्या फिर्यादीवरून आरोपी अनिकेत बबन साळवे, भैया बबन साळवे आणि इतर 5 ते 6 अनोळखी तरुण अशा 7 ते 8 जणांवरती मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर आरोपी पसार झालेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार ज्ञानदेव गर्जे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीण कुमार पानसरे. मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.